नमस्कार, आपण पाहतात four K digital channel. महाविकास आघाडीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार श्री संजोग वाघेरे यांच्या यांच्या समर्थनार्थ पनवेल येथे काँग्रेस बूथ कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार श्री संजोग वाघेरे यां- यांच्या समर्थनार्थ महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे ने नेते जसे शेतकरी कामगार पक्षाचे वरिष्ठ नेते आणि माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख शिरीष घरत, बबनराव पाटील, काँग्रेसचे जिल्हा प्रमुख सुदाम पाटील, आरपीआयचे नेते आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमात नुकत्याच शिवसेनेत प्रवेश केलेल्या खारघर फोरमच्या अध्यक्ष लीनाताई गरड यांची अनुपस्थित खटकली व अनेक तर्कवितर्क लढवले गेले. याबद्दल संपादक गौरव जहागीरदार यांनी लोकसभा उमेदवार श्री संजोग वाघेरे यांना प्रश्न विचारला.
नुकत्याच शिवसेनेत प्रवेश केलेल्या फोरमच्या अध्यक्षा लीना गरडताई आज उपस्थित अनुपस्थित आहेत. अं, काय नाराज वगैरे आहे का, असं काय दिसतं का?
नाही, त्यांच्या आता ही जी मीटिंग आहे काँग्रेसने मीटिंग आयोजित केलेली होती. काँग्रेस पक्षाने सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं की प्रमुख नेते मंडळींना, तर त्यांना अ, काही काम असल्यामुळं त्यांनी आमच्या अध्यक्षांना या ठिकाणी सांगितलं, कारण आज लग्नाची पण ती जोरात आहे, त्यामुळं त्यांनी तसा निरोप दिलेला आहे.